नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघरात या वस्तू कधी संपू देऊ नका, नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य घरामध्ये प्रवेश करते. तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पीठात अशी एक कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरातच जातो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तिची ऊर्जा संपूर्ण घराला व सदस्यांना मिळत असते. स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे. आपल्या घरातील अन्नधान्याची कमतरता कधी भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात करू घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता भासू नये. आपल्या घरात बरकत राहावी. देवी अन्नपूर्णाचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे. किचनच्या पर्यायाने देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांना वाटत असते. त्यामुळे घरातील विविध उपाय आपण करत राहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मीची व देवी अन्नपूर्णा देवीची आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी, आपल्या घरातील बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील नेहमी कोणत्या वस्तू अशा आहेत ज्या कधी संपू देऊ नका. तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती नेहमी राहावा, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट करून जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, स्वयंपाकघरातील काही वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू घरातील पूर्णपणे संपून जातात तेव्हा या घरामध्ये ते नकारात्मकता निर्माण होते. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण या जाणून घेणार आहोत आणि ते घरामध्ये कधी संपू द्यायच्या नाही. त्यातील पहिली वस्तू म्हणजे ते आपल्या आहारातील मीठ. जो मीठ हा असा महत्त्वाचा घटक आहे, परंतु प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतो. परंतु कधी कधी थोडेसे मीठ शिल्लक राहते, त्यावेळी आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो. परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधी संपू देऊ नये. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवावे, मीठ आणून ठेवायला हवे. घरातील मीठ संपणे म्हणजे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करते. यामुळे वास्तुदोष देखील होतो. त्यांचा सर्वाधिक प्रभाव घरावरती प्रभाव पडतो, घरातील स्त्रियावर पडतो. तसेच घरातील पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होतात. नंबर 2, हळद एक मसाल्याचा पदार्थ आहे. तो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. तसेच शुभकार्यामध्ये हळदीचा वापर नक्की केला जातो. भगवान विष्णू यांना हळद खूप प्रिय आहे. ज्या घरामध्ये हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो आणि घरात हळद कधी संपून देऊ नये. म्हणजे घरातील हळद संपण्यापूर्वी हळदीचे दुसरे पाकिट घरात आणून ठेवावे. एकतर जास्त हळद आणून ठेवावे, नाहीतर हळद संपण्यापूर्वीच घरातील हळद आणून ठेवा. घरात पूर्णपणे हळद संपले की कृतीमध्ये अडथळे येतात. आपल्या घरामधील शुभता येण्यास हळद कधी संपू देऊ नका.
तिसरी वस्तू म्हणजे पीठ. पीठ ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची. तिसरी वस्तू म्हणजे पीठ. पीठ ही अशी एक वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची ठरते. म्हणून पीठ संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणावे. घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कधी कमी होते. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे मीठ शिल्लक राहू द्या. हे भांडे पूर्णपणे रिकामे करू नका, त्यात पीठ आणून लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमचं मान सन्मानामध्ये हानी होऊ शकते, निर्माण होऊ शकते. पुढची जी वस्तू आहे म्हणजे तांदूळ. तांदूळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतात, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तांदूळ वापरला जातो. अक्षता नसणे म्हणजे पूजा अर्चना मानली जाते. त्यामुळे घरामधील तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. म्हणून शुक्रग्रह भौतिक सुखसंपत्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून घरामध्ये तांदूळ कधीच संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्याने नेहमी पैसा टिकून राहतो. म्हणजे म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्या, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडचण येणार नाही. तसेच आता पाहू पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून आपल्या घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपल्या जीवनामध्ये तर दुःख असेल तर घरात वादविवाद होणार नाही, तंटे होत असेल तर घरात नेहमी पैशाची चणचण राहत असेल तर आपल्या तिजोरीमध्ये पर्स पाकिटामध्ये खडखडाट असेल तर आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. आपण दररोजही करू शकता. उपाय अगदी साधा व सोपा आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातील 3 दिवस तरी हा उपाय तुम्ही नक्की करून बघावा. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र ग्रह हा ऐश्वर्य व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व संपत्ती ऐश्वर्य मिळत असते, आपल्याला धनसंपत्ती मिळत असते. हा उपाय केल्याने आपला चंद्रग्रह सुद्धा मजबूत होतो. चंद्र हा आपल्याला मानाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल, सगळीकडे आपली हवा होईल, सगळीकडे आपल्या मतांचा आदर होईल, समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल. पीठ हे सूर्याचं कारक आहे, म्हणून जर पीठात आपण ही एक वस्तू जर टाकली तर आपला सूर्य मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल. तर उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. उपाय हा आपण दररोज सहजरित्या करू शकतो. प्रत्येकाच्या घरामध्ये कणिक ही मळली जाते. कणिक मळताना फक्त त्या पिठामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू कोणती आहे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. प्रत्येक घरामध्ये स्वयंपाकघरात स्वयंपाकघर हे त्यांचा आत्मा असतो, कारण इथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होते. आपले शरीर हे अन्नमय असते, त्यामुळे जसे अन्न ग्रहण करतो तसेच त्याप्रमाणेच आपले शरीर बनत असते. जसे शरीर असते तसे आपले मनही तयार होते. असे म्हणतात की जसे खाल तसेच बनाल, म्हणून आपले जसे अन्न खातो तसे आपण मनावर आपला परिणाम पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाकघरात नेहमी हसतमुखाने, आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करत स्वयंपाक बनवावा. स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करतात, भांडण करतात, तंटे करतात, चिडचिड करतात, आदळआपट करतात. मग स्वयंपाकघरामध्ये त्याच लहरी उतरत असतात. ते अन्न खाणाऱ्याच्याही अंगी तेच तरंगी निर्माण असते व घरात भांडण, तंटे, वादविवाद होतच राहतात. तुम्ही अनुभव घेतला असेल का की आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टींचा विचार करतो त्याच गोष्टीबद्दल चर्चा करतो, ती बाब जेवण करताना बोलली जाते. त्या गोष्टींचं जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टींचा प्रभाव असतो. आपण जर भगवंताचे नाम करत स्वयंपाक केला तर ते जेवण करतानाही भगवंताचे नामस्मरण केले जाते आणि हसत हसत बोलत जेवण केले जाते. आज आपण बोलणार आहोत की पिठाविषयी. घरातील स्त्री रोजच पीठ मळते. कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल करून ठेवत नाही, तर त्या कणकेच्या गोळ्यात हाताच्या बोटाचे ठसे उमटवते. आणि आपण नेहमीच पाहतो असे का बरे करावे? गोल गोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही? त्याचे खरे कारण असे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तीसाठी कणकेचे पीठ बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारची चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत केले जातात, त्यावर बोटे उमटवली जात नसतात. म्हणजेच कणकेच्या गोळ्यावर बोटाची चिन्हे नसतात. गोल गरगरीत गोल गोल गोळा केलेला असतो. त्या गोळ्याला पिंडासमान मानले जाते. त्या गोळ्याला पितरांची वाईट शक्ती ग्रहण करते. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपले बोटे उमटावीत, म्हणजेच त्या कणकेवरती पितरांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार राहत नाही. त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवासाठी व घरातील सर्वांसाठी खाण्यायोग्य बनतात. म्हणून तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हातांचे बोटाचे ठसे उमटावे, त्यानंतर त्याच्या पोळ्या बनवाव्यात. आता आपण पाहू की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावी. त्यावेळी आपण कणिक मळतो, आपण ज्यावेळी कणिक मळतो त्यावेळी आपण थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. साखर अगदी चिमूटभर टाकावी. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर हा उपाय तुम्हाला जर रोज करणं शक्य नसेल तर सोमवार, बुधवार, शुक्रवार तरी हा उपाय नक्की जरूर करावा. या उपायाने आपले चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्यांची सर्व शुभफळे आपल्याला प्राप्त होतील.
दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी आधी गाईला खायला द्यायची. आपण सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल. सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावरती होईल. दुसरी पोळी किंवा थोडासा तुकडा आपल्या गच्चीवरती कावळ्यांसाठी ठेवावा, म्हणजेच आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न राहतील. बहुतेक घरामध्ये सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते. कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते. म्हणून कुत्र्याला पोळी अवश्य खायला जरूर द्यावी. परंतु शेवटची पोळी ही कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वी कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो, परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मऊ पोळी घराची जी लक्ष्मी आहे, ती घरातील गृहिणी आहे, तिने ही पोळी खावी. आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपल्या घरातील घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी आणि धनसंपत्ती प्राप्त करू शकतो. घराची प्रगती किंवा अधोगती ही स्त्रीच्या हातात असते. स्त्रीचे वर्तन कसे आहे यावर घराचा आलेख अवलंबून असतो. ज्या घरातील सर्व स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते, घरात नीटनेटकेपणा ठेवते, सर्वांशी प्रेमाने, आदराने व मिळून मिसळून राहते, त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु काही कामे अशी आहेत जे स्त्रियांनी चुकूनही करू नयेत. अशी कामे जर स्त्रियांनी केली तर देवी लक्ष्मी त्या घरामध्ये कधीच येत नाही. तर ती कामे कोणती आहेत हे आज आपण जाणून घेऊया. जी स्त्री नेहमी वासनेतच गुंतलेली असते, नेहमी इतरांची चुगली करत असते, इतरांच्या घरात काय चालले यावर नजर ठोकून असते, भांडणे लावते, कळ काढते, अशा स्त्रियांच्या घरात नेहमी कधीच वास करत नाही. त्यांचे नेहमी नुकसान होत राहते. अशा घरात नेहमी संकटे येत राहतात. शास्त्रानुसार असे घर सर्व प्रकारच्या सुख व धन आनंदापासून वंचित राहते. त्याशिवाय ज्या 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 घरातील स्त्रिया झाडूंचा योग्य सन्मान ठेवत नाही, झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात, अशा घरातील देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही. झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ज्या घरात झाडूंचा अपमान केला जातो तो साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान केला जातो. काही स्त्रियांना उष्टे खरकटे भांडे रात्री सिंकमध्ये तसेच पडून देण्याची सवय असते. यामुळे किटाणू तर पसरतात, शिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहणे हे दुःख दारिद्र्याचे प्रतीक आहे. उष्टे खरकटे भांडे हे आपल्या घराला शाप देतात, त्यातून वाईट ऊर्जा प्रसारित होत असते. म्हणून उष्टे खरकटे भांडे तसेच सिंकमध्ये कधी पडू देऊ नये, ते लगेच स्वच्छ करावे किंवा जर एखादी कामवाली मावशी येणार असेल तर ते भांडे पाण्याने स्वच्छ धुवून हिसळून बाहेर किंवा गॅलरीत ठेवावे.
ज्या घरामध्ये दाराला लात मारून बंद केले जाते किंवा उघडले जाते अशा घरात देवी लक्ष्मीचा अजिबात थांबत नाही. म्हणून जर तुमच्या घरात असे काही घडत असेल तर ही सवय नक्की तुम्ही लगेच बदला. काही स्त्रियांना उंबरठ्यावर बसण्याची खूप सवय असते. उंबरठ्यावर बसून किंवा उभे राहून काही स्त्रिया तासनतास गप्पा मारत असतात. ही सवय सर्वात वाईट सवय आहे. उंबरठ्यामध्ये साक्षात श्री हरी विष्णूचे वास्तव्य असते असे सांगितले जाते. म्हणून उंबरठ्यावर बसणाऱ्या स्त्रियांनी आपली ही सवय लगेच बदलावी. काही स्त्रियांना देखावा करण्याची खूप सवय असते. ती पतीचे उत्पन्न कमी आणि त्यांचा खर्च जास्त असतो. अशा स्त्रियांना घराची कधीही प्रगती होत नाही. घर नेहमी स्वच्छ व नीटनेटके ठेवावे. आठवड्यातून दोनदा का होईना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्यामध्ये फरशी पुसावी. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहते. अर्धवट स्वच्छता केल्यास देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. ज्या घरातील स्त्रिया रात्री किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात झाडू मारतात अशा घरातही माता लक्ष्मी कधी राहत नाही, अजिबात थांबत नाही. म्हणून सूर्यास्तापूर्वीच घरामध्ये झाडू मारून घ्यावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यावेळी जर आपण घरात झाडू मारत असेल तर देवी लक्ष्मी अशा घरात कधी प्रवेश करत नाही. ज्या घरातील स्त्रिया खूप उशिरापर्यंत झोपून राहतात त्या घराची प्रगती कधीच होत नाही. अशी स्त्री त्या घरासाठी अयशस्वीतेचे कारण बनते. देवी लक्ष्मीचे अशा व्यक्तीचे कधीच साथ देत नाही. ज्या घरात स्त्रिया लवकर उठून घर व अंगण स्वच्छ करून अंगणात सडा रांगोळी मारतात, दारात रांगोळी काढतात, मुख्य दरवाजावरती हळदीचे पाणी शिंपडतात, तुळशीला पाणी अर्पण करतात व भगवंताचे पूजन करतात, त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा कायम वास्तव्य असतं. अशा घरावरती देवी नेहमी लक्ष्मीची सदा कृपा राहते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर देवी लक्ष्मीचा तुम्ही मान सन्मान करत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. श्री स्वामी समर्थ.